नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळग्रस्त राज्यातील परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांचं निवेदन. पंचवीस लाख लिटर पाणी घेऊन पन्नास वॅगन्सची जलराणी आज सकाळी लातूरात दाखल. यंदा पाऊसमान चांगलं अपेक्षित असल्यामुळे खरीपाच्या हंगामात शेतकऱ्यांनी उत्तम प्रतीचं बियाणं आणि खतं वापरण्याचं राज्य सरकारचं आवाहन. सार्वजनिक मालमत्ता नुकसान खटल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा जामीन निलंग्याच्या सहदिवाणी न्यायालयानं केला मंजूर. कोणत्याही अभ्यासक्रमाला मान्यता नसताना तसंच मंजुरीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश दिला तर संबंधितांवर आता होणार फौजदारी आणि दंडात्मक कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात उमरखेडजवळ भीषण अपघात, सात दुचाकीस्वार ठार, पाच जणांचा जागीच मृत्यू. आणि आयपीएल स्पर्धेतला एक मे रोजीचा सामना अखेर पुण्यातच होणार, मुंबई उच्च न्यायालयानं दिली परवानगी. आता सविस्तर वृत्त. दुष्काळग्रस्त राज्यातली परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते आज पत्रकारांशी बोलत होते. दुष्काळग्रस्त राज्यातल्या परिस्थितीबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी चिंतित असून संबंधित राज्यांना सर्वतोपरी मदत पुरवण्याच्या सूचना त्यांनी दिल्याचं जावडेकर म्हणाले. या राज्यांना आवश्यकता भासल्यास आर्थिक मदत देण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. देशातल्या डाळींच्या किमतीवर केंद्र सरकारची नजर असल्याचं जावडेकर यांनी सांगितलं. जीवनावश्यक वस्तूंची साठेबाजी रोखण्यासाठी राज्य सरकारांनी कारवाई करण्याच्या सूचना राज्यांना देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसात डाळीच्या किमती कडाडल्या असून वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार डाळ आयात करत आहे. राज्यातली एक लाख एकोणसत्तर हजार हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं जलसंपदा मंत्री आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज सांगितलं. महाजन यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबारमध्ये आज खरीप हंगाम आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेऊन प्रत्येक शेतकऱ्यानं सूक्ष्म ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करावा असं सांगून ठिबक सिंचनासाठी अनुदान वाढवण्याचा शासन विचार करत असल्याचं ते म्हणाले. जिल्ह्यातल्या बावीस उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्याची परवानगी देण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. जलप्रकल्पातून शेताच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे असं त्यांनी सांगितलं. हंगामात खतांचा काळाबाजार होऊ नये, शेतकऱ्यांना खतांचा पुरेसा पुरवठा व्हावा यासाठी प्रशासनानं सतर्कता बाळगण्याचं आवाहन त्यांनी केलं.
दुष्काळामुळे निर्माण होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी तसंच वेळीच योग्य उपाययोजना करण्यासाठी राज्यांना इशारा देण्याची जबाबदारी केंद्र सरकारची असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. हवामान विभाग आणि उपग्रहांच्या माध्यमातून देशातील पावसाच्या अपेक्षित प्रमाणाची माहिती केंद्र सरकारला मिळते, तेव्हा नजीकच्या काळात पाऊस कमी होण्याची आणि परिणामी दुष्काळ पडण्याची शक्यता असल्याची पूर्वसूचना केंद्रानं राज्यांना योग्यवेळी का दिली नाही असा सवालही न्यायालयानं उपस्थित केला. दुष्काळाची पाहणी करून नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरावं असंही न्यायालयानं नमूद केलं. लातूरसाठी पिण्याचं पाणी नेणारी पन्नास वॅगन्सची जलराणी आज सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांमध्ये लातूरमध्ये दाखल झाली. ही गाडी काल रात्री अकरा वाजता मिरजेहून लातूरच्या दिशेनं रवाना झाली होती. या अगोदर नऊ रेल्वे गाड्यांमधून पंचेचाळीस लाख लिटर पाणी लातूरला पोहोचलं असून या गाडीद्वारे पंचवीस लाख लिटर पाणी लातूरमध्ये आज आणण्यात आलं. या रेल्वेतलं पाणी विहिरीत उतरवून घेऊन महापालिकेच्या आर्वी इथल्या जलशुद्धी केंद्रात टँकरमार्फत नेण्यात आलं. रेल्वे स्टेशन ते आर्वी जलशुद्धीकरण केंद्र या मार्गावर पाईपलाईनचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रेल्वेच्या पाण्यामुळे पाणी वितरणात मदत होईल असं महापालिका आयुक्त सुधाकर तेलंग यांनी सांगितलं.
आज पहिल्यांदाच पन्नास वॅगन आलेले आहेत आणि पन्नास वॅगन्समधून अंदाजे पंचवीस लाख लिटर पाणी एवढं मिळणार आहे. हे रॉ वॉटर आहे. हे पाणी इथून आम्ही जी डिकॅन्टिंगची जी आहे ती व्यवस्था पूर्णपणे तयार झालेली आहे, त्याच्यामुळे डिकॅन्टिंगला कुठलीही अडचण नाही. हे डिकॅन्ट केल्यानंतर मोठ्या टँकर्सच्याद्वारे हे पाणी वॉटर ट्रीटमेंट प्लांटला आमच्या घेऊन जाणार आहोत.
ज्या भागात गळतीचं प्रमाण कमी आहे त्या भागाला पालिका नळाद्वारे पाणी देऊ शकते असं महापौर अख्तर शेख यांनी सांगितलं.
पन्नास बोगी आलेले आहेत, त्यामध्ये आम्ही समाधानी आहात. आणि ह्याची फार वेळापासून म्हणजे फार दिवसापासून आम्ही ह्याची एक अपेक्षा करत होतो की पन्नास वॅगनची कधी ट्रेन येईल. लोक पण आनंदित आहेत आणि महापालिका सुद्धा आहे. पण असंच जर ही डिली येत असेल तर आम्ही नळद्वारे पाणी देण्याचा प्रयत्न करू.
राज्यात भीषण पाणी टंचाई असताना अमरावती जिल्ह्यात वणी ग्रामपंचायतीनं अत्यल्प दरात गावकऱ्यांना घरपोच शुद्ध आणि थंड पाणीपुरवठा करण्याच्या उद्देशानं एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे.
दुष्काळग्रस्त भागात पाणी पुरवठा करताना सध्या राज्य सरकारला तारेवरची कसरत करावी लागत आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यातल्या वणी ग्रामपंचायतीनं पाण्याची ही समस्या लक्षात घेत गावकऱ्यांसाठी कायमस्वरूपी घरपोच शुद्ध आणि थंड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आणि केंद्र सरकारकडून मिळालेल्या निधीतून ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात दहा बाय दहाची खोली तयार करून त्यात पाणी शुद्धीकरण करणारं यंत्र बसवलं. या यंत्रातून गावातल्या प्रत्येक घरी अवघ्या पाच रुपयात वीस लिटर पाण्याचा कॅन पोहोचवण्याची व्यवस्थाही केली. यामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातही भर पडत आहे.
चौदा वित्त आयोगातून आम्हाला पाच लाख तीस हजार रुपये निधी प्राप्त झाला.
त्यातून आम्ही चार लाख पस्तीस हजाराची आर ओ प्लांट मशीन बसवलेली आहे. त्यामध्ये शुद्ध जलशुद्धीकरण केलेलं आहे आणि वॉटर सप्लायमधून पाणी पुरवठा विभागातून आम्ही पंच्याहत्तर हजार रुपये निधी टाकून फ्रीजर आणलेला आहे. त्यामधून ते पाणी थंड पण होते. खूप तक्रार येत होत्या, कोणाला किडनी स्टोनच्या, कोणाला कशाच्या. या शुद्ध आणि फिल्टर पाण्या थंड आणि फिल्टर पाण्यामुळे त्या तक्रारी त्यांच्या खूप कमी झालेल्या आहे.
फक्त पंचवीस पैसे प्रति लिटर इतक्या कमी दरात हे पाणी मिळत असल्यानं गावकरीही आनंदात आहेत.
मला थंड आणि शुद्ध पाणी दोन्ही मिळत आहे आणि खर खास करता म्हणजे घरपोच सुविधा उपलब्ध केली आणि पाच रुपयामध्ये आम्हाला फ्रीजची गरज पडत नाही आणि मुलांसाठी चांगलं पाणी आहे.
वणी ग्रामपंचायतीचा हा स्तुत्य उपक्रम इतर ग्रामपंचायतींसाठी मार्गदर्शक ठरेल हे नक्की.
यंदा मान्सूनचं आगमन वेळेवर होणार असून पुरेसा पाऊस पडेल असा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर पेरणी होणार असून शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचं बियाणं आणि खतं पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येतील. तसंच खतं आणि बियाणं यांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आणि गृहराज्यमंत्री डॉ रणजित पाटील यांनी दिला आहे. ते आज वाशिम इथं जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व आढावा, जलयुक्त शिवार अभियान आणि पाणी टंचाई आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषदेत बोलत होते. आताच हाती आलेल्या बातमीनुसार आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं दाखल केलेल्या खटल्यात अटकपूर्व जामीन मिळावा या पंकज भुजबळ यांच्या अर्जावरची सुनावणी आज अलिबाग जिल्हा न्यायालयानं आठ मेपर्यंत पुढे ढकलली. या जामीन अर्जासंदर्भात पोलिसांकडून अहवाल प्राप्त न झाल्यामुळे न्यायालयानं ही सुनावणी पुढे ढकलल्याचं आमच्या शंकर ओमकार या प्रतिनिधींनी कळवलं आहे. देविशा इन्फ्रास्ट्रक्चर या समीर भुजबळ, पंकज भुजबळ आणि अन्य नातेवाईकांच्या कंपनीनं जमीन आणि गृहबांधणी प्रकल्पामध्ये दोन हजार तीनशे लोकांकडून सुमारे चव्वेचाळीस कोटी रुपयांची रक्कम घेतली आहे. या प्रकरणी फसवणूक झाल्याची तक्रार यातील गुंतवणूकदारांनी केली आहे. लातूरमध्ये दोन हजार आठ साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलेल्या आंदोलनात सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आज पंधरा हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर निलंगा सहदिवाणी न्यायालयानं जामीन मंजूर केला. अटक वॉरंट रद्द करण्यासाठी त्यांना दोन हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला. निलंग्याला जाण्यापूर्वी राज ठाकरे यांनी लातूर विश्रामगृहात पाण्याचे दोन टँकर, फिरत्या पाणपोया आणि एक हजार लिटर क्षमतेच्या तीस टाक्यांचं वितरण केलं. तसंच शुद्ध पाण्याच्या बरण्यांचं वाटपही करण्यात आलं. राज्यातल्या दुष्काळी भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीतर्फे सुरू असलेल्या कामांसाठी येत्या चोवीस एप्रिल रोजी पुण्यात निधी संकलनाची मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी शहरातल्या मुख्य चौकांमध्ये समितीचे कार्यकर्ते लोकांना आवाहन करून निधी गोळा करणार असल्याची माहिती समितीचे कार्यवाह शैलेंद्र बोरकर यांनी आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
चाऱ्याअभावी पशुधन विकायला काढलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी संघातर्फे सोलापूर, बीड, नगर, लातूर, पुणे अशा ठिकाणी चारा डेपो सुरू करण्यात आले आहेत. लातूर इथं मांजरा नदीच्या खोलीकरणाचं काम सुरू आहे, तर समितीतर्फे पाच हजार लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाक्यांचं वाटप करण्यात येत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या अकरा जिल्ह्यांमधल्या प्रत्येकी दोन अशा बावीस गावांमध्ये जलसंधारणाची कामं संघातर्फे सुरू असून त्या कामांसाठी हा निधी उपयोगात आणला जाईल, अशी माहिती बोरकर यांनी यावेळी दिली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आठ महिलांना सह्याद्री हिरकणी पुरस्कारानं आज गौरवण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात आज हा बारावा हिरकणी सन्मान पुरस्कार सोहळा झाला. कचरा वेचक कामगार कार्यकर्त्या सुमन मोरे, शास्त्रीय नृत्यांगना संध्या पुरेचा, जंगल संरक्षक उषा मडावी, सनदी अधिकारी डॉ माधवी खोडे यांच्यासह पोलीस निरीक्षक शबाना शेख, गिर्यारोहक प्रियांका मोहिते, रग्बी खेळाडू वाजवी बरुचा आणि सामाजिक कार्यकर्त्या मुमताज शेख यांना हिरकणी सन्मान देऊन गौरवण्यात आलं. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला शनिवारी तीस एप्रिलला सायंकाळी साडेचार ते सहा पंचावन्न यावेळेत या कार्यक्रमाचं सह्याद्री वाहिनीवरून प्रसारण होणार आहे. कोणत्याही अभ्यासक्रमाला मान्यता नसताना प्रवेश देणं किंवा क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश देणं यावर यावर्षीपासून नियंत्रण आणलं जाणार आहे. यासाठी अनधिकृत प्रवेश अधिनियमानुसार संस्थाचालक आणि संस्थाप्रमुख यांच्यावर फौजदारी आणि दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. द्विलक्षी अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यापूर्वी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी संबंधित संस्थेची खातरजमा करावी. संस्थानिहाय मान्यताप्राप्त अभ्यासक्रमाची माहिती जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयात उपलब्ध असल्याचं शासनाकडून सांगण्यात आलं आहे. राजस्थानातल्या बिकानेर इथं भारतीय लष्करातर्फे ऑपरेशन शत्रुजीत राबवण्यात येत आहे. या अंतर्गत सुमारे तीस हजार सैनिक युद्धकलेचा सराव करत आहेत. आधुनिक युद्धपद्धत, बदलती युद्धयंत्रणा याबाबतचं प्रशिक्षण जवानांना देण्यात येत आहे. अशा प्रकारचा युद्धाभ्यास हा लष्कराच्या नियमित सरावाचा भाग आहे. शत्रूची ठिकाणं शोधून दूरवर हल्ला करणं आणि इतर अभ्यास हे सैनिक रणरणत्या उन्हात करत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पुसदजवळ उमरखेड मार्गावर आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात सात दुचाकीस्वार ठार झाले. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण उपचारादरम्यान दगावले. सातही मृत व्यक्ती हाळसी या गावच्या असून पुसद इथला लग्न सोहळा आटपून गावी परत होते. एका वळणावर हा विचित्र अपघात घडला. लोकशाहीमध्ये प्रशासन हे सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचं साधन म्हणून कार्यरत असतं असं सांगून प्रशासकीय सेवेमुळेच राज्य प्रगतीपथावर राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. यावर्षीच्या नागरी सेवा दिनानिमित्त उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करताना ते आज मुंबईत बोलत होते. नागरी सेवेमुळे देश एकसंध राहील हा सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेला विश्वास सार्थ झाल्याचं दिसून येत आहे असं त्यांनी सांगितलं.
भीषण दुष्काळी परिस्थिती असतानाही प्रशासनानं राबवलेल्या उपाययोजनांमुळे यंदा शेतकरी आत्महत्या कमी झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पारदर्शी आणि गतिमान यंत्रणेसाठी प्रशासनानं जाणीवपूर्वक पावलं उचलल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. सहकार क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणि सुलभता यावी यासाठी सहकारी संस्थांच्या नोंदणीपासून लेखापरीक्षण अहवालापर्यंतची कार्यपद्धती ऑनलाईन करण्यावर शासनानं भर दिला असल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. नागरी सहकारी बँकांच्या राज्यस्तरीय परिषदेचं औचित्य साधून सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कारांचं वितरण आज कोल्हापूरमध्ये पाटील यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार चळवळ वाढावी आणि टिकावी ही शासनाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार क्षेत्रातील अनिष्ट प्रथांना पायबंद घालण्याबरोबरच चांगल्या आणि प्रामाणिक संस्थांना प्रोत्साहन देणं, जाचक अटी दूर करण्याला शासनाचं प्राधान्य राहील असंही पाटील यांनी सांगितलं. नागरिकांच्या सोयीसाठी दर तीन जनगणनेनंतर राज्य पुनर्रचना आयोग स्थापन करून लोकांची मागणी, गरज आणि सोयीनुसार वेगळ्या छोट्या राज्याची निर्मिती करायला पाहिजे असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक मागो वैद्य यांनी व्यक्त केलं. नागपूर श्रमिक पत्रकार संघातर्फे छोट्या राज्यांची भूमिका या विषयावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भाचं वेगळं राज्य होऊ शकतं हे आपलं वैयक्तिक मत आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. पन्नास लाख ते तीन कोटी या मर्यादित लोकसंख्येचं एक राज्य असावं, त्यामुळे राज्यकारभार सुरळीत होईल असं ते म्हणाले. वेगळं राज्य झालं तरी भाषेची अस्मिता जात नाही असं वैद्य यांनी सांगितलं. ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती आता ठीक असून उद्या सकाळी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात येणार आहे. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर यांनी आज ही माहिती दिली. श्वसनाचा त्रास होत असल्यामुळे मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यात भात पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. मात्र बदलत्या हवामानाचा फटका भात शेतीला बसत असल्यानं अपेक्षित उत्पन्न मिळत नाही, म्हणून सूर्यफूल आणि भाजीपाल्याच्या शेतीचा पर्याय अवलंबला जात आहे.
कर्जत तालुक्यातल्या सह्याद्री डोंगररांगांच्या पायथ्याशी असलेल्या साळोखे नीड या दुर्गम गावात चंद्रकांत मांडे यांची सात एकर शेती आहे. वर्षानुवर्ष भात पिकाचं उत्पन्न मांडे शेतीतून घेत होते. मात्र लहरी हवामानाचा फटका बसल्यामुळे अपेक्षित उत्पादन मिळत नव्हतं. बाजारात भाताला नऊशे ते चौदाशे रुपये क्विंटल भाव मिळत असल्यानं उत्पादन खर्चही निघत नव्हता. पर्याय म्हणून खरीप हंगामात भाताचं पीक घेतल्यानंतर मांडे यांनी सूर्यफुलाचं बियाणं पेरलं. कूपनलिकेद्वारे आणि नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात सूर्यफुलाची रोपं डोलू लागली.
शेतकऱ्यांनी भात शेतीकडे न वळता एक नवीन उद्योगाकडे वळावं आणि आता जे मार्केटमध्ये भाजीपाला असो, वांग असो, टोमॅटो असो, बटाटा असो, कोबी असो, फ्लावर असो, भाजीपाला, कडधान्याचं पीक सगळ्यात महत्त्वाचं काढण्याची चांगली संधी आता शेतकऱ्यांना आहे.
पुरेसं उत्पन्न मिळत नसल्यानं कर्जत तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी उमेद गमावून आपली शेती विकली. मात्र साठ वर्षीय मांडे यांनी न खचता मेहनत, जिद्द, चिकाटी आणि नाविन्याची कास धरत शेतीत केलेले बदल नक्कीच लक्षवेधी आहेत. सूर्यफुलासोबतच त्यांनी टोमॅटो, गवार, भेंडी, कांदा, पालक, वाल अशा भाजीपाल्याचं यशस्वी उत्पादन घेऊन आर्थिक परिस्थिती बळकट केली. जर्सी गाई आणि म्हशी पाळून त्यांनी कर्जत शहरात दूध विक्री केंद्र देखील सुरू केलं. बदलत्या हवामानाला धीरानं सामोरं जात पारंपरिक शेतीला छेद देत शेतकऱ्यांनी मांडेंसारखा पर्याय अवलंबला तर शेती फायद्याची नक्कीच ठरू शकते.
मुंबई इंडियन्स आणि रायझिंग पुणे सुपर जायंट्स या I P L संघातला एक मे रोजीचा सामना पुण्यातच खेळवायला मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं ही परवानगी दिली. महाराष्ट्राच्या अनेक भागातली दुष्काळी स्थिती लक्षात घेऊन तीस एप्रिलनंतरचे I P L सामने महाराष्ट्राबाहेर खेळवण्याचे आदेश न्यायालयानं याआधी दिले होते. हवामान. सातारा शहरासह तालुक्याच्या काही भागात काल रात्री पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रात इतरही ठिकाणी पाऊस झाला. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात अकोला इथं सर्वात जास्त चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उद्या सकाळपर्यंत दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात आकाश काहीसं ढगाळ राहील, इतरत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर चव्वेचाळीस आणि एकोणतीस, पुणे चाळीस आणि पंचवीस, औरंगाबाद एक्केचाळीस आणि सत्तावीस, नाशिक चाळीस आणि चोवीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि सव्वीस, सोलापूर चव्वेचाळीस आणि तीस, अमरावती त्रेचाळीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळग्रस्त राज्यातील परिस्थिती हाताळण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांचं निवेदन. पंचवीस लाख लिटर पाणी घेऊन पन्नास वॅगनची जलराणी आज सकाळी लातूरात दाखल. यंदा पाऊसमान चांगलं अपेक्षित असल्यामुळे खरीपाच्या हंगामात शेतकऱ्यांनी उत्तम प्रतीचं बियाणं आणि खतं वापरण्याचं राज्य सरकारचं आवाहन. सार्वजनिक मालमत्ता नुकसान खटल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा जामीन निलंग्याच्या सहदिवाणी न्यायालयानं केला मंजूर.
कोणत्याही अभ्यासक्रमाला मान्यता नसताना तसंच मंजुरीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश दिला तर संबंधितांवर आता होणार फौजदारी आणि दंडात्मक कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात उमरखेडजवळ भीषण अपघात, सात दुचाकीस्वार ठार, पाच जणांचा जागीच मृत्यू. आणि आयपीएल स्पर्धेतला एक मे रोजीचा सामना अखेर पुण्यातच होणार, मुंबई उच्च न्यायालयानं दिली परवानगी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डाळ्या डाळींच्या किमतींची उसळी मारली असून येणाऱ्या काळात त्यांच्या किमती आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान डाळीच्या किमतीवर केंद्र सरकारची नजर असून जीवनावश्यक वस्तूंची साठेबाजी रोखण्यासाठी राज्य सरकारांनी कारवाई करावी अशा सूचना केंद्र सरकारनं राज्यांना दिल्या आहेत. बाजारात गेल्या काही महिन्यांपासून साखरेच्या भावानंही चढा आलेख ठेवला आहे. या पार्श्वभूमीवर अधिक विवेचन करण्यासाठी कृषीतज्ञ रमेश पाध्ये यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.